कळंबा इथं नव्यानं सुरू झालेलं कमल पिल्ले बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्ट विविध उपक्रमांच्या माध्यमातून जिल्ह्यात आपला ठसा उमटवेल असा विश्वास दुर्गा फाउंडेशनच्या अध्यक्षा शर्वरी पवार यांनी व्यक्त केला. ट्रस्टच्या कळंबा इथल्या उद्घाटनाप्रसंगी त्या बोलत होत्या. करवीर तालुक्यातील कळंबा इथं कमल पिल्ले बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्ट कार्यरत आहे. या ट्रस्टतर्फे दिव्यांगांना मदत, पत्रकारांसाठी कार्यशाळा, अनाथ आणि गरजू निराधार मुलांना मायेचा आधार दिला जातो. या ट्रस्टच्या कार्यालयाचा शुभारंभ दुर्गा फाउंडेशनच्या अध्यक्षा शर्वरी पवार यांच्या हस्ते झाला. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष सुरेश बसप्पा मल्ली आणि उपाध्यक्षा दीपाली मल्ली यांनी ट्रस्टच्या उपक्रमांबाबत माहिती दिली. शालेय गरजू मुलं दत्तक घेणं, दिव्यांगांना तसंच अनाथ मुलांना मदत करणं, समाजातील विविध घटकांसाठी अनेक उपक्रम राबवणं हा ट्रस्टचा मानस असल्याचं मल्ली यांनी सांगितलं. ट्रस्टतर्फे गरजवंतांना तत्काळ मदत केली जाते. त्यासाठी गरजूंनी कमल पिल्ले बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्टच्या 8087308426 या क्रमांकाशी संपर्क साधण्याचं आवाहन पिल्ले यांनी केलंय. तर ट्रस्ट विविध उपक्रमांद्वारे आपला ठसा उमटवेल असा विश्वास शर्वरी पवार यांनी व्यक्त केला. यावेळी संस्थेचे विश्वस्त मंडळ एकनाथ शेटके, मायकल अंताव, सागर पाटील, दौलत पाटील, अप्पासो भरमकर, रीना तिमोथी, धीरज सावर्डेकर यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, त्याचबरोबर निर्माता लेखक रमेश इंगवले, चित्रपट दिग्दर्शक अभिषेक खोत, अभिनेते मदन पलंगे, कळंब्याचे सरपंच सुमन गुरव, आनंदी शेटके, सागर कदम, अशोक पाटील, संजय जाधव यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.